नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आता वातावरण बदलण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातही नव्याने वातावरण तयार होईल, परंतु सध्या पावसाचा खंड असल्यामुळे फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. विरळ एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडू शकतो, परंतु विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात सध्या होणार नाही. मात्र उत्तर भारतात आलेल्या डब्ल्यू डीमुळे मध्य भारत, उत्तर भारत असं थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेपासून मान्सूनने पुढील कुठलीही प्रगती केलेली नाही. मान्सून एका ठिकाणी खिळून आहे. याचाच अर्थ पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव मान्सूनला पुढे सरकण्यास मज्जाव करतोय. पर्यायाने त्याला पुढे सरकण्यासाठी जे अनुकूल वातावरण आहे ते बारा तेरा तारखेपासून सुरू होईल. म्हणजे चक्क बारा तेरा तारखेपर्यंत मान्सून पुढे सरकू शकणार नाही. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय झाल्यामुळे काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. थोडं पूर्व भारतामध्ये मेघगर्जनेसह वातावरण बिहार किंवा पश्चिम बंगालच्या दरम्यान आहे. बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलायला सुरुवात होईल. हळूहळू त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे, परंतु याला अजून वेळ आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय झाल्यामुळे थोडं राजस्थान, गुजरातच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. हलक्या स्वरूपात कोकण किनारपट्टीला पावसाळी परिस्थिती वाढू शकते. महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. चार तारखेला थोडं ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते. कोकणात पावसाळी वातावरणाच्या एखाद दुसऱ्या सरीची शक्यता आहे. पाच तारखेपासून उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात विरळ पावसाची शक्यता आहे. सहा तारखेला महाराष्ट्रात भाग बदलत हलक्या मान्सून सरी होण्याची शक्यता आहे. सात तारखेलाही तीच परिस्थिती आहे. यापूर्वी मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर आठ तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये नऊ तारखेला असण्याची शक्यता आहे. दहा तारखेला मात्र पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. अकरा तारखेलाही पावसाळी प्रभाव कमी असेल, परंतु बंगालच्या उपसागरात काही हालचाली सुरू होत आहेत आणि त्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. बारा तारखेला देखील विशाखापट्टणमच्या दरम्यान पहिला कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बारा तारखेला रात्रीपासूनच महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी परिस्थितीचे संकेत आहेत. तीन तारखेला थोडं मध्य प्रदेशच्या काही भागात डब्ल्यू डीमुळे वातावरण बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती, कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे.
चार तारखेला थोडं विरळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असू शकतं, परंतु कोकणात मात्र वातावरण पोषक होत आहे. पाच तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि मराठवाड्याच्या उत्तरेला पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. सहा तारखेलाही थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता आहे. सात तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. हा हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. आठ तारखेला मात्र थोडी मेघगर्जना महाराष्ट्रात अपेक्षित, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये. नऊ तारखेला हे वातावरण थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. आणि आपण हवामानातला बदल बघतो, बंगालच्या उपसागरामध्ये, अरबी समुद्रामध्ये बाष्प तयार होऊ लागला आहे, जे पावसास अनुकूल आहे. दहा तारखेला महाराष्ट्रात थोडं दक्षिणी भागात वातावरण असण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये. अकरा तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही, परंतु दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती तयार होते आहे. बारा तारखेला जे संकेत आहेत, दोन्ही समुद्रांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. मान्सून पुन्हा रिॲक्टिव्ह होणार आहे, त्यामुळे पुढच्या टप्प्यांकडे मान्सूनला जाण्याकरता बारा तारखेला वातावरण तयार होईल. पूर्वेकडून मान्सूनची प्रगती तेरा तारखेला होण्याची शक्यता आहे, कारण जे काही आर्द्रता आणि जे पावसाळी वातावरण पूर्वेकडून तयार होण्याची शक्यता आहे ती आवश्यक ती तयार होणार आहे. तर तेरा तारखेलाच महाराष्ट्रात पावसाला देखील सुरुवात होणार आहे. चौदा तारखेला एक हलका कमी दाब तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र असा प्रभावी राहण्याची शक्यता आहे आणि पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रांमध्ये आहे. पंधरा तारखेला महाराष्ट्रात त्याचा बऱ्यापैकी प्रभाव राहण्याचा अंदाज अजून कायम आहे. सोळा तारखेला याला अरबी समुद्रातील वातावरणाचा प्रभाव आणखी जुळल्यामुळे महाराष्ट्रात एक डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा अतिमुसळधार पावसाची शक्यता महाराष्ट्रातील काही भागात तयार होऊ शकते, असा प्राथमिक अंदाज आहे. आपण या ठिकाणी एक महत्त्वाची नोंद घेणार आहोत. आत आजच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये जे आपण बघू शकता की या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये बहुतांश भाग ह्या जवळपास या भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र पंधरा सोळा तारखेला असण्याची शक्यता आहे. आणि त्याच वेळेस आपण बघ बघतो की एक अरबी समुद्रात देखील क्षेत्र असणार आहे जे या भागावर परिणाम करणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा अतिवृष्टीची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होते की काय असा थोडा अंदाज येऊ लागला आहे. उद्या कोकण किनारपट्टीला थोडं वातावरण ढगाळ होण्याची शक्यता आहे, थोडं पावसास अनुकूल होण्याची शक्यता आहे. चार तारखेला महाराष्ट्रात जळगाव, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिवच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. रात्री उशिरा हे क्षेत्र थोडं अकोला, अमरावती, बुलढाण्याकडे सरकण्याची शक्यता आहे. पाच तारखेला नाशिक जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाळी परिस्थिती वाढू शकते धुळ्यापर्यंत. सहा तारखेला थोड्याफार प्रमाणात पुणे, सातारा, सांगली या भागात पावसाची शक्यता आहे. याच भागात म्हणजे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि कोकण किनारपट्टीला सात तारखेला पावसाची शक्यता आहे. पावसाच्या प्रमाणामध्ये मोठी वाढ आठ तारखेला आपल्याला अपेक्षित आहे महाराष्ट्रामध्ये. हा पाऊस तसा मान्सून सरींचा असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात होणार नाही, परंतु मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अपेक्षित आहे. आणि रात्री उशिरा तो मराठवाड्याच्या इतर जिल्ह्यांमध्येही जाण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असणं अपेक्षित आहे आणि नऊ तारखेला देखील उशिरा हे वातावरण मराठवाड्याकडे सरकेल. दहा तारखेला मात्र थोडं दक्षिणेला हे वातावरण सरकणार आहे. अकरा तारखेला त्याचा प्रभाव कमी आहे. बारा तारखेपासून हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल आणि बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे भारताच्या भूभागावर यायला सुरुवात होईल. बारा तारखेला रात्री आपण बघतो तो वातावरण महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोलीपर्यंत हे प्रभाव सुरू होईल रात्री. तेरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात पाऊस असणार आहे. चौदा तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव राहील, परंतु कोकण किनारपट्टीला हे वातावरण कमी स्वरूपात राहण्याची शक्यता सुरुवातीला आहे. पंधरा तारखेला हे वातावरण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या सर्व भागात असेल. मात्र थोडं याचा प्रभाव नाशिक, नंदुरबार आणि पालघरमध्ये कमी दाखवला जातोय. पंधरा तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये होईल आणि अरबी समुद्रातील वातावरणात बदल हा सोळा तारखेला अपेक्षित आहे.
एक डिप्रेशनचं वातावरण महाराष्ट्रावर सोळा तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्याचं केंद्र आता सध्या तरी नांदेड आणि हिंगोली, लातूर दाखवलं जातं आहे. आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे, हिंगोलीला पाऊस कमी असेल तर हिंगोलीचा हिंगोलीमध्ये.